तुमचं किंवा तुमच्या घरात कुणाचं 2025 मध्ये लग्न ठरतंय का? तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे का की कोणत्या तारखा आणि नक्षत्र विवाहासारख्या मांगलिक कार्यांसाठी अतिशय शुभ असतील? तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण जाणून घेणार आहोत 2025 मधील शुभ नक्षत्र, लग्नासाठी उत्तम योग, कुंडली मिलानमधील अद्भुत रहस्य आणि त्या काळजी गोष्टी ज्या प्रत्येकाने लग्नाआधी लक्षात ठेवाव्या लागतात. भाग 1. नक्षत्रांचे महत्त्व. ज्योतिषशास्त्राचा गूढ विज्ञान. हिंदू धर्मात नक्षत्रांना अत्यंत महत्त्व आहे. नक्षत्र म्हणजे आकाशातील 27 खास तारे किंवा तारकासमूह, ज्यांच्या आधारे आपल्या आयुष्याची दिशा ठरते. प्रत्येक नक्षत्राचा एक स्वामी असतो, एक विशिष्ट स्वभाव असतो आणि जेव्हा ग्रह आणि नक्षत्रांचं योग्य संयोग होतं तेव्हा निर्माण होतो शुभ मुहूर्त. भाग 2 ते 2025 मधील शुभ नक्षत्र आणि तारखा संपूर्ण यादी. 1. रोहिणी नक्षत्र. तारखा मे 14, 9 जून, 5 डिसेंबर. स्वामी चंद्र. वैशिष्ट्य विवाहात भावनिक स्थिरता, प्रेम आणि सौंदर्याचं वास्तव्य. योग्यता हा नक्षत्र वैवाहिक बंधनाला दीर्घकालीन स्थैर्य प्रदान करतो. 2. मृगशिरा नक्षत्र. तारखा एप्रिल 17, डिसेंबर 11. स्वामी मंगळ. वैशिष्ट्य संवाद, समजूतदारपणा आणि निष्ठा यांचं प्रतीक. शुभ का? मंगळाची ऊर्जा विवेकी वर्तन घडवते, ज्यामुळे नवदाम्पत्यामध्ये परिपक्वता निर्माण होते. 3. उत्तरा फाल्गुनी नक्षत्र. तारखा फेब्रुवारी 28, नोव्हेंबर 15. स्वामी सूर्य. योग्यता सूर्याचा प्रभाव वैवाहिक जीवनात नेतृत्व, प्रकाश आणि आत्मबळ निर्माण करतो. 4. हस्त नक्षत्र. तारखा मार्च 21, 6 सप्टेंबर. स्वामी चंद्र. वैशिष्ट्य घरगुती संस्कार, सर्जनशीलता आणि सौभाग्य. शुभ का? गृहस्थ जीवनात स्थैर्य आणि समृद्धी निर्माण करणारा नक्षत्र. 5. स्वाती नक्षत्र. तारखा ऑक्टोबर 18, डिसेंबर 25. स्वामी राहू. वैशिष्ट्य स्वातंत्र्य, लवचिकता आणि संकल्पशक्ती. लग्नासाठी उपयुक्त, जोडीदारांचं स्वातंत्र्य जपणं आणि मानसिक समृद्धी. 6. अनुराधा नक्षत्र. तारखा 2 नोव्हेंबर, नोव्हेंबर 29. स्वामी शनी. शुभ का? या नक्षत्रामुळे वचनबद्धता आणि दीर्घकालीन नातेसंबंध तयार होतात. भाग 3 ते 2025 मध्ये तयार होणारे प्रभावशाली विवाह योग. आता पाहूया 2025 मध्ये बनणारे ते खास योग जे विवाहासाठी अत्यंत प्रभावशाली राहतील. 1. गुरु शुक्र संयोग योग. कालावधी एप्रिल 10 ते एप्रिल 28. वैशिष्ट्य जोडीदारामध्ये अध्यात्म आणि ऐश्वर्य यांचा सुंदर समतोल. परिणाम आयुष्यात समृद्धी, सुखसोयी आणि धार्मिकतेचा विकास. 2. चंद्र गुरु गजकेसरी योग. तारीखा जुलै 15, नोव्हेंबर 20. वैशिष्ट्य उत्तम भाग्य आणि सौख्यदायक वैवाहिक जीवन.
3. अक्षय तृतीया आणि देवउठणी एकादशी. अक्षय तृतीया 2 मे 2025 या दिवशी मुहूर्त न पाहता विवाह शक्य. देवउठणी एकादशी 31 ऑक्टोबर 2025 सर्व मांगलिक कार्यांसाठी विशेष दिवस. 4. पुष्य नक्षत्र अधिक गुरुवार संयोग. तारीख 24 जुलै 2025. शुभ का? पुष्य नक्षत्राला नक्षत्रांचा राजा मानलं जातं आणि जर हा गुरुवारी पडला तर अत्यंत प्रभावी योग तयार होतो. भाग 4. विवाहपूर्व आवश्यक काळजी. फक्त शुभ तारखा किंवा नक्षत्र बघणं पुरेसं नाही, काही गोष्टींवर विशेष लक्ष द्यावं लागतं. 1. कुंडली मिलान. गुणमिलन किमान 18 पैकी 25 गुण. मंगळदोष, शुक्रदोष यांची तपासणी. नवांश कुंडलीतील सप्तम भाव व शुक्राची स्थिती. 2. ग्रहण काळात विवाह वर्ज्य असतो. सूर्यग्रहण 29 मार्च 2025. चंद्रग्रहण 18 सप्टेंबर 2025. 3. चातुर्मास काळात विवाह टाळा. जुलै 22 ते 17 नोव्हेंबर 2025 या काळात देव झोपेत असतात. भाग 5. धार्मिक व वैज्ञानिक दृष्टिकोन. नक्षत्र आणि योग हे केवळ धार्मिक गोष्टी आहेत का? नाही. ज्योतिषशास्त्र असं सांगतं की ग्रहांची स्थिती आपल्या मानसिक, भावनिक आणि शारीरिक ऊर्जांवर प्रभाव टाकते. शुभ ग्रहस्थितीमुळे लग्नानंतरचं जीवन अधिक संतुलित आणि आनंददायी राहतं. भाग 6 ते 2025 मधील लग्नासाठी सर्वोत्तम महिने. फेब्रुवारी 2025 मर्यादित पण प्रभावी मुहूर्त. एप्रिल मे सर्वाधिक शुभ योग. जुलै चातुर्मासपूर्वीचा शेवटचा उत्तम काळ. नोव्हेंबर डिसेंबर चातुर्मासनंतरचा शुभ कालावधी. म्हणून मित्रांनो, जर तुमचं लग्न 2025 मध्ये ठरत असेल तर हा व्हिडिओ एकदा नाही, अनेकदा बघा, तुमच्या कुटुंबीय व मित्रांसोबत शेअर करा. शुभ मुहूर्त ओळखा आणि तुमचं वैवाहिक जीवन मंगलमय करा. हा व्हिडिओ वैदिक ज्योतिषशास्त्र आणि पारंपरिक धर्मग्रंथांवर आधारित आहे. यातील माहिती सामान्य मार्गदर्शनासाठी असून कोणताही वैयक्तिक निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घ्यावा.